वनपर्व भाग बावन्नावा, नलोपाख्यान पर्व सुरू. जनमेजय विचारतो, जेव्हा अर्जुन इंद्राकडे गेला विविध आयुध मिळवण्यासाठी आणि त्यांचं तंत्र शिकण्यासाठी, इथे युधिष्ठिर आणि इतर पांडव तसंच कृष्णा काय करत होते? वैशंपायन सांगायला लागतात, पवित्र आत्मा असलेला अर्जुन इंद्राकडे गेला होता. त्या दरम्यान इतर पांडव आणि त्यांची पत्नी द्रौपदी कम्यक वनात राहत होते. एके दिवशी आपल्या दुःखात चूर असे ते पाच जण एका विस्तीर्ण कुरणात बसले होते. धनंजयाच्या आठवणीने ते जास्त बेचैन झाले होते, कारण त्याचं काय झालं आहे, तो कसा आहे, त्याची या पाच जणांना अजिबात कल्पना येत नव्हती. त्यांचे आवाज अस्पष्ट झाले होते, गळा भरून आला होता. धनंजयाची गैरहजेरी त्यांना खात होती. महाबली भीम युधिष्ठिराला म्हणाला, आपण सगळे धनंजयावर फार विसंबून आहोत. त्याशिवाय आपली मुलंसुद्धा त्याच्यावरच भरवसा ठेवून आहेत. त्याच्याशिवाय सत्यकी आणि वासुदेवसुद्धा राहू शकणार नाही. तुझ्या आज्ञेने तो गेला आहे, नाहीतर आम्ही त्या कौरवांचा समूळ नाश करून टाकला असता. तू का त्या कौरवांना वाचवण्याचा प्रयत्न करतो आहेस हेच मला समजत नाही आहे. मी त्यांचा सर्वनाश त्या सभेतच करणार होतो. जर ते केलं असतं तर ही वेळ आपल्यावर आलीच नसती. आपण फार शक्तिमान आहोत, आपल्याबरोबर जनार्दन आहे, आणखीन काय पाहिजे? तरीसुद्धा आपण आपला क्रोध काबूत ठेवला पाहिजे, हे सुद्धा योग्य आहे. नाहीतर रागाच्या भरात आपण एखाद्या निरपराध प्राण्याला इजा पोचवू शकतो. परंतु तुझ्या मूर्खपणामुळे पुन्हा पुन्हा माझा क्रोध अनावर होत असतो. तसं केलं असतं तर आपण एव्हाना पुन्हा आपल्या राज्यात असतो, पण तुझ्यामुळे ते करू शकत नाही आहे आणि तू मात्र त्या ब्राह्मणांच्या गराड्यात बसून आराम करतोयस. ही आपली अवस्था असताना ते कौरव मात्र दिवसेंदिवस जास्त बलवान होत आहेत. त्यांना वेगवेगळे राजे आणि व्यापारी मोठमोठ्या देणग्या देत आहेत. विविध राजांशी ते करारमदार करत आहेत आणि त्याद्वाराच त्यांची राजकीय शक्ती ते वाढवत आहेत. तू इथे फालतू तत्वज्ञानाच्या गप्पा मारण्यात वेळ व्यर्थ घालवतो आहेस. तुला अक्कल आहे का माझ्या राजा? अरे, क्षत्रिय रानावनात राहत नाहीत, त्यांचं कार्य रणांगणातच असतं. पण ब्राह्मण आहोत का असा वेळ व्यर्थ घालवायला? तुझ्यामुळे आम्ही सर्व आमच्या क्षत्रिय बाण्यापासून दूर जात आहोत. मी तुला सांगतो, त्वरित तू आज्ञा काढून पार्थाला बोलावून आण आणि आपण लढाईच्या तयारीला सुरुवात करू. तिथे जनार्दन केव्हाही आपल्याबरोबर येण्यास तयार आहे, परंतु तुझ्याच भेकडपणामुळे तो सुद्धा गप्पा बसला आहे. त्यानंतर भीम त्याची योजना युधिष्ठिराला सांगतो. ऐक आता मी काय सांगतोय ते माझ्या भावा. बारा वर्ष पूर्ण होण्याच्या आधी मी धृतराष्ट्राच्या सैन्याचा बंदोबस्त करतो. तुझ्या वचनाचा माझ्यावर काहीही परिणाम नाही, कारण मी बंडखोरी केली असं पसरवून देऊ.
माझ्या बंडखोरीला तुझ्या शब्दांचं बंधन नसल्यामुळे तू त्या कारवाईपासून नामा निराळाच राहशील. सगळं खतम केलं की तू वनातून बाहेर यायचं आणि त्यानंतर आपल्यात सलोखा झाल्याचं दाखवून आपण पुन्हा एकत्र यायचं, अशी माझी योजना आहे. मुख्य म्हणजे त्याला आपल्या द्रौपदीची देखील परवानगी आहे. या योजनेत तुझा काहीही कार्यभाग नसल्यामुळे तू निर्दोष राहशील, जे तुला नेहमी हवं असतं. मला दोष लागला तर मला त्याची पर्वा नाही, कारण खऱ्या क्षत्रिय धर्माप्रमाणे, आता इथे धर्म हा शब्द स्वभाव या अर्थी आलेला आहे, तर क्षत्रिय धर्माप्रमाणे हे सगळे वैध समजलं जातं, कारण जिंकणं हाच क्षत्रियाचा मुख्य धर्म असतो. त्यात इतर नैतिकतेच्या गोष्टी गौण समजल्या जातात. जर तुम्ही जिंकत नसाल तर ते क्षत्रियांसाठी निरर्थक समजलं जातं. मला तुझ्यासारख्या स्वर्गाचं स्वप्न पाहण्याची गरजही नाही आहे. मी पृथ्वीवर यशस्वी झालो म्हणजे माझ्यासाठी ते पुरेसं आहे. त्याशिवाय विविध यज्ञ करून जर काही पाप झालं असं तुझे ब्राह्मण सांगत असतील तर त्याचंही निराकरण होईल. माझ्या मते त्या योजनेत आम्ही तिघेही पुरेसे आहोत. धनंजय नसला तरी काहीही बिघडत नाही. तो त्याची विद्या घेऊन आल्यावर आपण आणखीन मोठं राज्य त्या आयुधांच्या मदतीने मिळवू. राजसूय यज्ञ केला आहे तसे आणखीनही काही यज्ञ करू, त्यात तू यजमान हो, म्हणजे तुझं समाधान होईल. सर्वच राजे जे करतात तेच मी सुचवत आहे, त्याला तू विरोध करू नकोस. क्षत्रिय धर्म सांगतो चोरांशी चोर, सज्जनांशी सज्जन असं धोरण ठेवावं असं आहे. त्याचप्रमाणे माझा सुझाव योग्य आहे, त्याला पाप समजत नाही. ह्यात तू कुठेही नसल्यामुळे तुला पाप लागत नाही. मग तुला माझा सुझाव स्वीकारायला हरकत नसलीच पाहिजे. वेदातही सांगितलंच आहे की जर घोर तपस्या करत असेल तर एक दिवस एका वर्षा इतका समजला पाहिजे, म्हणजे तसं वैध आहे. आत्तापर्यंत जो काळ आपण वनात घालवला आहे तो त्याप्रमाणे जर पाहिलं तर तेरा वर्ष आपण केव्हाच पूर्ण केलेली आहेत. तू वेदांना फार मानतोस म्हणून तुझ्यासाठी हा युक्तिवाद पुरेसा आहे. मला वेदांची गरज नाही. ज्याच्याकडे सामर्थ्य आहे त्याला अशा कोणत्याही गोष्टी लागत नाही. शक्तीपुढे सगळं काही वैधच ठरत असतं. म्हणून हीच वेळ आहे त्या बदमाश दुर्योधनाला खतम करण्यासाठीची. वेळीच मी सांगतो तशी कारवाई केली नाही तर तो काही काळाने आणखीनच शक्तिमान होईल आणि त्याला नष्ट करणं जास्त अवघड होऊ शकतं, कारण सगळी पृथ्वी त्याच्या ताब्यात गेल्यावर तेवढे जास्त काम आपल्याला करावं लागेल. म्हणून जितक्या लवकर आपण दुर्योधनाला नष्ट करू तेवढं चांगलं असं माझं मत आहे. हे सगळं तुझ्या द्यूताच्या खेळाच्या व्यसनामुळे झालेलं आहे हे मला पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं. खरं तर तुझे हात त्याच वेळी मी जाळून टाकले असते ना तर फार बरं झालं असतं. कदाचित त्याचं मला पाप लागलंही असतं.
तर मी त्याचं काही यज्ञ करून प्रायश्चित्तही घेतलं असतं. तुझ्यामुळे आपण नष्टप्राय झालेलो आहोत. एक वर्ष अज्ञातवासाची अट तू का मान्य केलीस, त्यामुळे आपलं काम आणखीनच कठीण झालेलं आहे. अरे, असं एकही राज्य असं नाही आहे की जिथे त्या नीच दुर्योधनाचे हेर नाही आहेत. आपण असे नाही की सहजपणे कुठे लपून बसू शकू. जर सापडलं तर तुझ्या त्या अक्कलशून्यपणामुळे आपण पुन्हा वनवासात फेकले जाऊ. ह्यात काही अर्थच उरत नाही. मला वाटत नाही की तुझ्या इतका मूर्ख राजा आधी कधी कुठं झाला असेल. तुला द्यूत खेळता येत नसताना तू का त्या पापकारक खेळात एवढं लक्ष घालावंस ते सुद्धा मला समजत नाही आहे. जे जमत नाही त्याचा शोक धरणं हे मूर्खपणाचंच लक्षण नाही आहे का रे? सगळंच तू अवघड करून ठेवलंस बघ. तू वेदांना मानतोस तेव्हा त्या वेदात जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे तरी तू वागायला पाहिजेस. वेदात सांगितलेलं आहे की द्यूत, नशा आणि नारी या तीन गोष्टी क्षत्रियांना नाशाकडे नेतात आणि म्हणून उच्च कुलीन क्षत्रिय ह्या तीन गोष्टींपासून दूर राहिलेले आहेत. वेद पुढेही सांगतात की द्यूत, नशा आणि नारी ही भ्रष्ट क्षत्रियाचीच लक्षणं आहेत. परंतु तू तर द्यूतात अडकलेला आहेस, त्यामुळे तुला मेल्यानंतर स्वर्ग मिळणार नाही हेही निश्चित आहे. दुसरं, वेदात सांगितलेलं आहे की दुर्जनांचा नाश करणं क्षत्रियांचं कर्तव्य असतं. त्याप्रमाणे कौरव दुर्जन आहेत हे वेगळं सिद्ध करण्याची गरजच नाही आहे. म्हणून त्याचा नाश करणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून तू मला माझं क्षत्रिय कर्तव्य करण्यापासून अडवू नकोस. वैशंपायन पुढे सांगतात की भीमाचं ते बोलणं ऐकल्यावर युधिष्ठिर प्रथम त्याचं कपाळ प्रेमाने हुंगतो, त्याला शांत करण्याचा प्रयत्न करायला लागतो. अरे, तू अर्जुनाच्या मदतीने सगळे कौरव आपला तेरा वर्षांचा काळ संपल्यावर ठार मारणार आहेस यात शंकाच नाही, मला संशय पण नाही आहे. परंतु तू मला खोटं बोलायला सांगतो आहेस आणि तुला माहीत आहे की मी खोटं बोलत नाही. खोटं न बोलता जर तू त्या नीच कौरवांचा नाश करणार असशील तर ते मला मंजूर आहे. मग भीम त्याला विचारतो, खरं काय आणि खोटं काय तुझ्या बुद्धीने ते सांग. असं त्या दोघांचं संभाषण होत असताना तेवढ्यातच तिथे ऋषी बृहदस्व येतात. त्यांना पाहिल्यावर ते दोघेही उठून त्यांना वंदन करतात. त्यानंतर शिष्टाचाराच्या रिवाजानुसार त्यांची मधुपर्काने म्हणजे तूप आणि दूध यांच्या मिश्रणाने पूजा होते. जसे ते ऋषी बसतात आणि थोडी विश्रांती घेतात, त्यांच्याजवळ बसून नम्र भावाने त्यांना युधिष्ठिर विचारतात, अहो मुनिवर, कावेबाजपणे मला द्यूतांच्या खेळात फसवलं गेलेलं आहे. माझं सगळं राज्य संपत्ती मी घालवून बसलेलो आहे. मी चांगला द्यूत खेळणारा नाही. पापमय अशा लोकांनी माझी फसवणूक केलेली आहे, मला बर्बाद केलेलं आहे.
तेवढ्यानी त्यांचं समाधान झालं नाही म्हणून की काय, त्या माझ्या चुलत भावांनी आमची पत्नी कृष्णा हिला ती ऋतुस्नात असलेल्या काळात विवस्त्र करण्याचा प्रयत्न केला. अशी नाचक्की झाली आहे माझी. मी माझ्या बायकोला आणि माझ्या भावांना तोंड दाखवण्याच्या योग्यतेचाही राहिलेलो नाही आहे. त्यानंतर आम्हाला बारा वर्ष वनवास आणि एक वर्ष अज्ञातवास अशी शिक्षा केली आहे, केवळ मी द्यूतात हरलो म्हणून. एवढं करूनही पुरं झालं नाही की काय म्हणून त्या लोकांनी माझ्या पत्नीची आणि माझी नको तशी विटंबना भर सभेत सगळ्या त्या राजांसमोर केली, ज्यांना आम्ही राजसूय यज्ञात पराजित केलेलं होतं. फार वाईट अवस्थेत मी आज आहे. त्या अपमानकारक वागणुकीमुळे माझं मन अस्वस्थ झालं आहे. मला रात्री झोपसुद्धा येत नाही. इतरांपेक्षा जास्त मला माझे भाऊ आणि पत्नी वेळोवेळी घालून पाडून बोलतात आणि मी त्यांना काही माझ्या समर्थनार्थ बोलूही शकत नाही. मी सर्व बाजूंनी चिरडला जात आहे. माझा भाऊ जो गांडीव धारण करतो आणि ज्याच्या ताकदीवर आम्ही सगळे विसंबून आहोत, तो कुठे दूर पाठवला गेलेला आहे. त्याची मला फार आठवण येते. तो केव्हा आमच्यात परत येणार तेही समजत नाही आहे. ह्या वनवासापेक्षा त्याचं नसणं जास्त त्रास देत आहे. तो कौरवांशी लढण्यासाठी इंद्राकडे आणि महादेवाकडे अस्त्र आणि शस्त्रविद्या शिकण्यासाठी आणि ती सगळी आयुधं आणण्यासाठी गेलेला आहे. ह्या पृथ्वीवर माझ्या इतका दुर्दैवी राजा नसेल असं मला तरी वाटतंय. आपण इतके सगळीकडे फिरत असता, मग तुम्हाला असं दुसरं उदाहरण पाहण्यात आलेलं आहे का? माझ्या मते माझ्या इतका मूर्ख राजा दुसरा नसेल, कारण सगळं असूनसुद्धा काहीही नाही अशी माझी आणि माझ्यामुळे माझ्या परिवाराची अवस्था झालेली आहे. ते ऐकल्यावर बृहदस्व ऋषी त्याला म्हणतात, तू समजतोस ना की सर्वात जास्त मूर्ख तू आहेस, पण मी तुला अशा राजाची कथा सांगतो जो तुझ्यापेक्षा जास्त मूर्ख आणि म्हणून दुर्दैवी होता. वैशंपायन पुढे सांगतात, ते ऐकल्यावर कुंतीपुत्र युधिष्ठिर त्यांना विनंती करतो की त्या राजाची कथा मला ऐकायला आवडेल जो माझ्यासारख्या अवस्थेत गेलेला होता. ते ऐकल्यावर ऋषी बृहदस्व त्याला सांगायला लागतात, ऐक आता मी जे कथन करतो आहे ते तू आणि तुझ्या भावांनी ती कथा ऐकलीच पाहिजे, म्हणजे तुम्ही कधीच अशा अनावस्थेत जाणार नाही. मी आता तुला कथा सांगतो अशा राजपुत्राची जो तुझ्यापेक्षा जास्त वाईट अवस्थेत सापडला होता. फार प्राचीन काळी निषाधात एक मोठा राजा होऊन गेला. त्याचं नाव वीरसेन. त्याला एक पुत्र होता ज्याचं नाव नळ असं होतं. तो तुझ्यासारखाच पुण्यप्रभावी आणि वेदांचा अभ्यास करणारा होता असं सांगतात. पुष्करांनी त्याला लुच्चेगिरी करून फसवलं होतं.
तो सुद्धा तुझ्यासारखाच असा वनात राहत होता. तो त्याच्या पत्नीबरोबर राहत असे. तिथे त्याची सेवा करण्यासाठी कोणीही सेवक नव्हते, रथ नव्हते, कोणी बंधू नाही की कोणी मित्रही नाही. असा तो एकांडी जीवन जगत होता. तुझी परिस्थिती यापेक्षा खूपच चांगली आहे. तुझे बंधू तुझ्या मूर्खपणाला क्षमा करून सुद्धा तुझ्याबरोबर आहेत. ते अजून तुझ्या आज्ञांचा आदर करतात. तुझी पत्नी जरी चिडलेली असली तरी तिने तुझा त्याग केलेला नाही आहे. जशी नळाची पत्नी तिच्या नवऱ्याच्या मूर्खपणाला माफ करून त्याच्याबरोबरच राहत होती. म्हणून तू जितका शोक करत आहेस तुझ्या दुर्भाग्यासाठी तो करण्याचं काहीही कारण नाही. ते ऐकल्यावर युधिष्ठिर ऋषींना विनंती करतो, मला ती कथा सविस्तरपणे आपण सांगावी. आपण ज्ञानी आहात, तेव्हा नळाची कथा मला कृपया समजून घ्यायची आहे. अशा रीतीने वनपर्वातील नलोपाख्यान पर्वाचा बावन्नावा भाग इथे संपलेला आहे. वनपर्व भाग त्रेपन्नावा, नलोपाख्यान पर्व पुढे चालू. ऋषी सांगतात, त्रेतायुगात नळ नावाचा एक राजा होऊन गेला. तो वीरसेनाचा मुलगा होता. तो बलवान आणि देखणा होता. त्याचं अश्वांबद्दलचं ज्ञान विशेष होतं. त्याशिवाय इतर कर्तृत्वसुद्धा वाखाणण्यासारखंच होतं. तो त्याच्या जमातीतील श्रेष्ठ राजा होता, जसं देवातींद्र आहे. तो प्रसिद्ध होता त्याच्या चांगल्या गुणांबद्दल. सूर्याप्रमाणे त्याची कीर्ती होती. तो वेदांचा अभ्यास करणाऱ्या ब्राह्मणांचा आदर करत असे. तो तुझ्यासारखा सत्यवादी होता आणि कधीही खोटं बोलत नसे. परंतु त्याला तुझ्यासारखा द्यूताचा नाद होता. त्याचं मोठं सैन्य होतं. तो त्याच्या प्रजेत सर्व स्त्री पुरुषात आवडता होता. एक संयमी असा त्याचा आत्मा होता. तो एका खऱ्या राजाप्रमाणे सगळ्यांचं हित पाहत होता. थोडक्यात त्याचे आणि तुझे बरेच गुण समान होते. तो दुसरा मनु असं एकंदर त्याचं चरित्र होतं. त्याचप्रमाणे विदर्भात एक दुसरा राजा होता, त्याचं नाव होतं भीम. तो सुद्धा चारित्र्य संपन्न आणि मोठा हिंमतवान होता. प्रजेचं हित पाहण्यात तो अव्वल होता. परंतु त्याला एक दुःख होतं की त्याला मूल नव्हतं. त्यांनी प्रामाणिकपणे हर प्रकारे प्रयत्न केले मूल व्हावं म्हणून. त्या त्याच्या प्रयत्नात त्याला दमन नावाच्या ऋषींनी मदत केली आणि त्याला एक सुस्वरूप कन्यारत्न निपजलं. त्यानंतर त्याला आणखीन तीन पुत्र झाले. त्या मुलांची नावं अशी आहेत, मोठी दमयंती, मग दम, दंत आणि दमन. हे तिघही पुत्र मोठे हिंमतवान, धाडसी आणि शूरयोद्धे झाले. त्यांची मोठी बहीण दमयंती तिच्या सौंदर्यासाठी, शालीनतेसाठी, तेजस्वितेसाठी ख्यातनाम झाली. दमयंती वयात आली तेव्हा बरेच राजपुत्र तिचा हात मागण्यासाठी येत होते. दागदागिन्यांनी मढलेली दमयंती इंद्राच्या साचीसारखीच होती सर्व दृष्टीनेच. ती राजकन्या तिच्या शेकडो दास्यात उठून दिसत होती. आकाशात ढगातून वीज चमकावी तशी ती उठून दिसत होती. ती मीनाक्षी साक्षात श्री अशी वाटत होती. माणसात, यक्षात, देवात अशा कुठेही तिच्यासारखी सुंदर कन्या आढळतच नव्हती. तिच्याप्रमाणे नळ राजासुद्धा काही कमी नव्हता. देखणेपणात त्याची तुलना फक्त कंदर्पाशीच होत होती. त्याचे भाट त्याची स्तुती दमयंतीकडे वारंवार करीत होते. त्याचप्रमाणे दमयंतीची स्तुती तिचे भाट नळाकडे करत होते. अशा रीतीने वारंवार एकमेकांची स्तुती होत असल्यामुळे त्या दोघात एकमेकांबद्दल कुतूहल उत्पन्न झालं, जरी अजून त्यांनी एकमेकांना पाहिलेलं नव्हतं. ते कुतूहल त्या दोघात इतकं वाढलं की नळाला आता काही धीर धरवेना. दमयंतीच्या स्मरणात तो त्याचा पुष्कळ समय उद्यानात फिरत काढत असे, जी उद्यानं त्याच्या महालाच्या आत होती. त्या उद्यानात असलेल्या सरोवरात बरेच राजहंस फिरत होते. त्यातल्या एकाला एकदा ए नळ पकडतो. सोनेरी पिसं असलेला तो राजहंस त्याला म्हणतो, मला मारू नको, मी तुझं एक काम करीन जे तू मला करायला सांगशील. मी तुझ्याबद्दल दमयंतीला सांगेन, ज्यामुळे ती तुझ्याकडे येईल. ती दुसऱ्या कोणाही पुरुषाचा विचारसुद्धा करणार नाही. ते ऐकल्यावर तो प्रेमविव्हल राजा त्या राजहंसाला सोडून देतो. त्याबरोबर त्या सरोवरातील सगळे राजहंस तिथून उडतात आणि दमयंतीच्या राज्यात जातात. तिथे विदर्भात आल्यावर ते सगळे दमयंतीच्या पुढेच उतरतात. ती राजकन्या त्यांना तिच्या दास्याच्या मदतीने पकडते. ते निरनिराळ्या प्रकारचे पक्षी ती पाहते आणि तिला खूप आनंद होतो. ती आणखीन पक्षी पकडण्याचा प्रयत्न करते. त्याबरोबर ते पक्षी चौफेर आकाशात उडून जातात. एका पक्षामागे ती धावत असते. तो पक्षी तिला एका एकांत असलेल्या जागी नेतो. तिथे तो तिला म्हणतो, अहो राजकन्या, तिथे एक राजा आहे निषादांच्या राज्यात, त्याचं नाव आहे नळ. तो अश्विनी कुमारांसारखाच देखणा आहे. तो कंदर्पासारखाच आहे. तो तुझ्यासाठी योग्य आहे. तो देवांसारखा आहे. तू जर त्याची बायको झालीस तर तुझ्या सौंदर्याचं चीजच होईल. आम्ही गंधर्व पाहिलेत, राक्षस पाहिलेत, माणसं पण पाहिलेत, कोणाचीही बरोबरी त्याच्याशी होत नाही. तू जशी बायकात रत्न आहेस ना, तसाच तो पुरुषात हिरा आहे, हिरा. तुम्ही दोघे जर लग्न कराल तर खूप सुखी व्हाल. ते त्या राजहंसाचं ऐकून ती राजकन्या त्याला म्हणते, अरे अंडजा, तुझं म्हणणं जर खरं असेल तर तसंच होऊ देत. तू त्या राजाकडे जा आणि माझा होकार त्याला सांग. त्यानंतर ते पक्षी विदर्भात परत आले. नळाला भेटून त्याला दमयंतीचा होकार सांगितला. अशा रीतीने वनपर्वातील नलोपाख्यान पर्वाचा त्रेपन्नावा भाग इथे संपलेला आहे.
वनपर्व भाग चोपन्नावा, नलोपाख्यान पर्व पुढे चालू. बृहदस्व ऋषी पुढे सांगतात, त्या राजहंसाचं ते बोलणं ऐकल्यावर दमयंती तिचं स्वास्थ्यच घालवून बसते. तिला नळाला कधी भेटतो असं झालंय. तिची अस्वस्थता वाढत गेली, त्यामुळे ती शोक करायला लागली. तिचा चेहरा फिक्कट झाला, त्याचं सगळं तेजच विरून गेलं. नळ जोवर भेटत नाही तोवर तिची ती अवस्था काही कमी होणार नव्हती. तिची झोप गेली, बिछाण्यावरती कूसच बदलत राहिली, कारण नळाच्या भेटीशिवाय तिला शांत झोपच लागत नव्हती असं दिसत होतं. कशातही तिचं मन रमेना. शेवटी तिची ती अवस्था त्या दास्यांच्या लक्षात आली. त्या दास्या राजाला त्याबद्दल माहिती देतात. ते कळल्यानंतर विदर्भाचा राजा भीम दमयंतीचा पिता समजतो की मामला गंभीर आहे. मग तो स्वतःला विचारतो, माझी मुलगी इतकी का बेचैन झाली आहे? मग त्याच्या लक्षात येतं की त्याची मुलगी वयात आलेली आहे आणि त्याप्रमाणे जे स्वाभाविक आहे ते घडणारच आहे, त्यात तिला दोष देण्यात काहीच अर्थ नाही असं समजून राजा तिच्या स्वयंवराची घोषणा करतो. सगळे राजे ते आमंत्रण स्वीकारून भीमाच्या दरबारात येतात. त्यांच्या येण्यामुळे त्या राजधानीच्या ठिकाणी रथांच्या येण्या जाण्यामुळे गजबजाट झाला होता. त्या राजांच्या बरोबर त्यांचं सैन्यसुद्धा आलं होतं. त्यामुळे त्यातील हत्तींचे चित्कार, घोड्यांचं खिंकाळणं, वाद्यांचे आवाज असा बराच गोंधळ होत होता. महाबली भीम त्या सगळ्या राजांचं यथोचित स्वागत करत होता. त्या सगळ्या राजांच्या राहण्याची सोय केलेली होती, तिथे ते उतरलेले होते. त्याच सुमारास महामुनी नारद आणि महामुनी पर्वत इंद्रांच्याकडे आले होते. ते त्यांची नित्याची भटकंती करत होते. ते इंद्राच्या महालात प्रवेश करतात. मेघावत त्यांचं यथोचित स्वागत करतात. इंद्र त्यांना त्यांच्या भटकंतीत त्यांनी काय पाहिलं त्याबद्दल विचारतो. त्यावर नारद बोलतो, अरे राजा, आम्हाला सदैव शांती प्राप्त होते, अशीच शांती सगळ्या राजांना सुद्धा प्राप्त होवो असे ते दुवा करतात. ऋषी बृहदस्व सांगत राहतात. नारदांचं ते बोलणं ऐकून तो वल आणि वृत्रांचा वध करणारा विचारतो, त्या पृथ्वीवरील कोणत्या गुणी राजाने राजसन्यास घेतला आणि जीवनाचा त्याग करण्याच्या गोष्टी केल्या ते सांगा. कोणाचा मृत्यू झाला त्यांची वेळ संपल्यावर, कोणी शस्त्राने युद्ध करत वीरगतीने मेला आणि कोण आजाराने मेला. इंद्र त्यांना सांगतो, ते राजे आजकाल मला दिसत नाही आहेत, गेले कुठे ते सगळे? माझे खास पाहुणे कुठे हरवलेले आहेत? ते ऐकून नारद त्याला सांगतात, तुला ते राजे दिसत नाही आहेत कारण कारण ते सगळे हल्ली विदर्भाकडे गेलेले आहेत. राजा भीमाच्या कन्येचा स्वयंवर आयोजित केलेला आहे.
त्याची मुलगी आता उपवर झाली आहे, म्हणून ते राजे तिथे गेलेले आहेत, म्हणून तुला ते कुठेही दिसत नाही आहेत. भीमाची कन्या स्वर्गातील अप्सरेपेक्षा जास्त सुंदर आहे. तिचा स्वयंवर लवकरच संपन्न होणार आहे. सगळ्या राजांना ती त्यांची पत्नी म्हणून हवी आहे आणि म्हणूनच सगळीकडे शुकशुकाट पसरलेला आहे. अशा रीतीने ते गप्पा मारत असताना अमर लोकातील लोकपाल म्हणजे कोण? इंद्र, वायू, वरुण आणि कुबेर अग्निसह येतात. ते सगळे नारदाचे बोलणं ऐक ऐकतात आणि ते ठरवतात की ते सुद्धा अशा स्वयंवरासाठी जाऊ इच्छित आहेत. असं सांगून ते त्यांच्यासोबतच्या त्यांच्याच वाहनातून तिथे विदर्भदेशी निघतात. त्याप्रमाणे राजा नळाला सुद्धा ते आमंत्रण मिळालेलं होतं. तो सुद्धा तिथे जाण्याचं ठरवतो. त्याच्या मनात दमयंतीबद्दल जे प्रेम होतं त्यामुळे तो विदर्भाकडे निघाला. देव त्याला जाताना पाहतात. त्याचं स्वरूप साक्षात प्रेमदेवाचंच होतं. त्याचं पुरुषी सौंदर्य पाहून लोकपाल आश्चर्यचकितच झाले. त्याला पाहिल्यावर ते लोकपाल त्या स्वयंवराला जाण्याचा विचार सोडून देतात. ते त्यांची वाहनं आकाशातच ठेवून स्वतः खाली उतरले आणि त्या निषादाच्या राजाची भेट घेण्यासाठी त्याच्याकडे ते जातात. ते निषादांच्या राजाला म्हणतात, अहो राजेश्वर, आपण सत्यवचनी आहात, तेव्हा तुम्ही आम्हाला काही मदत करू शकाल का? आमचे संदेशवाहक म्हणून एक संदेश वाहून नेण्याचं काम तुम्ही कराल का? अशा रीतीने वनपर्वातील नलोपाख्यान पर्वाचा चोपन्नावा भाग इथे संपलेला आहे. वनपर्व भाग पंचावन्नावा नलोपाख्यान पर्व पुढे चालू. बृहदस्व ऋषी पुढे सांगतात, ती स्वर्गातील लोकपालांनी केलेली विनंती ऐकल्यावर तो सत्यवादी, सत्यवचनी, नीतिपालक राजा त्यांना मदत करण्यासाठी तयार होतो. तो सांगतो की तो त्यांचा संदेशवाहक बनण्यास तयार आहे. त्यानंतर तो राजा समजून आहे की हे कोणी विशेष आहेत. त्यांना हात जोडून तो विचारतो, आपण कोण आणि कुठून आलेला आहात? तुमच्यापैकी कोणाला संदेश पाठवायचा आहे? त्याशिवाय आणखीन काय मला तुमच्यासाठी करावं लागेल? मला सगळं खरं काय ते सांगा. निषाद राजा नळ असं विचारतो आणि उत्तराच्या अपेक्षेने त्यांच्याकडे पाहत राहतो. मेघावत त्याला म्हणतो, आम्ही स्वर्गातील देवता आहोत. आम्हाला दमयंतीचा हात मागायचा आहे. मी इंद्र आहे, हा माझ्याबरोबर आहे अग्नी, आणि हा त्याच्या बाजूला उभा आहे तो वरुणदेव आहे. त्या पलीकडे जो आहे तो मृत्यूदेव म्हणजे साक्षात यम आहे. तुझं काम इतकंच आहे की तू दमयंतीला सांगशील की आम्ही चार देव तिच्या स्वयंवराला उपस्थित राहण्यासाठी आलेलो आहोत. त्यासाठी त्यांच्यापैकी एकाला तिने निवडावं. ते ऐकल्यानंतर तो मृत्यू लोकातील सत्वशील राजा त्यांना म्हणतो, अहो देवांनो, मी स्वतःच तिचा हात मागण्यासाठी जात आहे, म्हणून मी तुमचं काम करणं उचित नाही. जो स्वतः तिच्या प्रेमात गुंतलेला आहे तो त्याच्या हितद्वेषीचं काम कसं करणार? म्हणून मला क्षमा करा, तुमचं हे काम मी करू शकणार नाही.
ते ऐकल्यावर ते लोकपाल देव त्याच्याशी हुज्जत घालायला लागतात की त्याने संदेशवाहकाचं काम करण्याचं आश्वासन दिलेलं आहे, तेव्हा त्याला ते करावंच लागेल. बृहदस्व पुढे सांगतात की नळ त्यांना शांतपणे सांगतो, तो राजवाडा पहा किती कडेकोट बंदिस्त आहे, त्यात मी प्रवेश कसा करणार? त्यावर इंद्र सांगतो की ते काम आमच्याकडे आलं, आम्ही तुला आत प्रवेश करून देऊ. त्याप्रमाणे नळ आत प्रवेश करतो आणि पाहतो की दमयंती भोवती अनेक सुंदर बायका तिच्या दास्या म्हणून वावरत होत्या. दमयंतीला तो प्रत्यक्ष पाहतो. तिचं सौंदर्य ज्याच्याबद्दल त्याने राजहंसांकडून ऐकलेलं होतं त्यापेक्षा कितीतरी जास्त देखणी ती त्याला वाटू लागली होती. तिच्या अंगप्रत्यंगाचा रेखीवपणा विलक्षणच होता. त्यामुळे नळाचं दमयंतीबद्दलचं प्रेम आणखीनच वाढलं. परंतु तो त्याच्या भावना दाबून टाकत तिच्याजवळ जातो आणि त्या निषादाला दमयंती पाहते. त्याला पाहिल्याबरोबर ती सुंदरी त्याला ओळखते आणि चटकन आपल्या आसनावरून उठून त्याच्याकडे निघते. त्याच्या पुरुषी देखणेपणामुळे जसं मंत्रमुग्ध झाल्यासारखी त्याच्याकडे ती पाहत राहते. त्याच्याकडे जाऊन ती त्याच्या देखणेपणाचं कौतुक करायला लागते. काहीही न बोलता त्या मुली आणि दमयंती त्याला स्वीकारतात. त्यांच्या मनानेच किती सुंदर, किती शालीन, किती मर्यादाशील असं त्या त्याचं कौतुक करत असतात. हा कोण आहे? एक विचारते, कोणी यक्ष की कोणी गंधर्व? नळाला पाहून त्या सगळ्या बायका दमयंती धरूनच गोंधळलेल्याच दिसतात. नळाचं तेज, त्याचं शरमणं सगळं त्यांना फार फार पसंत होतं. पुन्हा पुन्हा त्या विचारत असतात, हा कोण आहे, हा कोण आहे? नळ राजा दमयंतीच्या जवळ येत राहतो. दमयंती त्याला पाहून स्मित करते, जे नळ स्मितानेच परत करतो. नळ तिला विचारतो, तू कोण आहेस? तुला पाहून माझ्या मनात तुझ्याबद्दल प्रेम उत्पन्न झालेलं आहे. मग दमयंती त्याला विचारते, आपण कोण आणि इथे आतल्या दालनात आपण पोचलात कसे? आपण कोणी देवता आहात का? मला सांगा आपण कोण आहात, कारण ते समजून घेण्यासाठी मी उत्सुक आहे. आपण कशासाठी इथे महालाच्या आतल्या भागात आणि कसे पोचलात? माझा महाल एवढा सुरक्षित असताना तुम्ही आत कसे आलात? मग ती विचारते आणि इतर तिच्या मैत्रिणी त्यांचं ते संभाषण ऐकत असतात. नळ तिला उत्तर देतो. तो सांगतो की अहो स्वर्गीय सुंदरी, मी नळ राजा आहे. मी इंद्राचा संदेशवाहक म्हणून तुझ्याकडे आलेलो आहे. त्यात स्वतः इंद्र आहेत, त्याशिवाय अग्नी, वरुण, यमही आहेत. त्यांची इच्छा आहे की तू त्यांना वरावस. तो निरोप देण्याचं काम त्या लोकपालांनी माझ्यावर सोपवलेलं आहे, म्हणून मी त्यांच्या मायावी क्षमतेमुळे तुझ्या महालात इथवर येऊ शकलो आहे.
अहो स्वर्गीय सुंदरी, तुम्ही ह्यापैकी एकाला पसंत करावं असं मी त्यांच्या वतीने तुम्हाला सुचवत आहे. त्यामुळे मी कोणालाही न दिसता तुझ्यापर्यंत त्याच्याच कृपेने आलेलो आहे. माझे त्यांचा निरोप देण्याचं काम केलं जसं मी त्यांना वचन दिलेलं होतं. ह्या उपर तुला जे योग्य वाटतंय तेच तू करावंस असं माझं मत आहे. दमयंतीला लक्षात येतं की ज्या नळासाठी ती वेडीपिशी झाली होती तो साक्षात त्या देवांच्या कृपेमुळे तिच्या घरात तिच्या समक्ष उभा आहे. अशा रीतीने वनपर्वातील नलोपाख्यान पर्वाचा पंचावन्नावा भाग आपला इथे संपलेला आहे.